मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर जर मुलगी असेल, चांदनी असेल, थोडी शांतता ठेवताय, परीक्षा आहे की नाही आता? मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर जर मुलगी असेल, चांदनी असेल तर पिंक सॉक्स वर करून आन्सर सांगायचंय. मुलगा असेल तर ब्ल्यू सॉक, करेक्ट. आणि दोन्ही वाटत असेल, 50-50 वाटते आन्सर, तर दोन्ही सॉक्स वर करून आन्सर सांगा. आणि फोटोग्राफरकडे पण बघा तिकडे, म्हणजे फोटो येते जेव्हा तुम्ही सॉक्स वरती घ्याल तेव्हा. ठीक आहे. मला सांगा तुमचं अरेंज मॅरेज की लव्ह मॅरेज? तोंडी सांगा.
अरेंज.
नक्की अरेंज? नक्की arrange? Confirm? Okay, very good. कोण कोणाकडे स्थळ घेऊन गेलं होतं? चांदनीचं स्थळ तुमच्यासाठी आलं होतं का तुमचं स्थळ चांदनीसाठी? आता सॉक्सनी सांगायचंय. कोणी सुरुवात केली? कशी सुरुवात झाली होती? कोणाकडनं झाली होती? काय?
I think एकत्रच भेटलो होतो विवाह संस्थेमध्ये.
तुम्ही तिथे भेटला होता विवाह संस्थेमध्ये. मग पेरेंट्स होते का नव्हते बरोबर? पालक हे होते, आई वडील सगळे बरोबर होते. ओके. मग बघणं झालं असेल ना तेव्हा, संस्थेच्या जेव्हा तेव्हा बघणं झालं असेल. मग पहिली स्टेप, मग पहिला फोन कोणी केला? पहिला अप्रोच कोण झालं होतं? कोणाकडचे लोक झाले होते? येस, ओके, बरोबर आहे, बरोबर आहे. किती टेन्शन घेतले त्याला, आता काय इतकं मागे जावं लागतंय आणि आठवावं लागतंय. पण उत्तर बरोबर आहे. यांचं स्थळ हिच्याकडे, यांचा फोन पहिला आला होता. यांचं स्थळ तुझ्यासाठी आलं. चांदनी, तू किती वेळ लावलास त्यांना होकार द्यायला? किती वाट बघायला लावलीस?
विदिन 1 वीक कन्फर्म झालं.
एका आठवड्यात? एका आठवड्यात पसंती कळवली होती. क्या बात आहे, मस्त मस्त. एका आठवड्यात दोघांकडची पसंती झाली, लग्न पण ठरलं असेल. पहिलं I love you कोण कोणाला म्हटलं होतं? आठवतंय पहिलं? नाही आठवत? आठवा की थोडंसं जोर द्या. आठवा आठवा. पहिलं कोणी जनरली विसरत नाही. रोज म्हणलं की आणि असं होतं, पहिलंच आठवत नाही. कोण म्हणलं होतं? फोनवर असेल, मेसेज असेल, फोन असेल, व्हिडिओ कॉलवर असेल. बोलायचं नाहीये, परीक्षा आहे. आठव. व्हेरी गुड, तिला आठवलेलं आहे. तुम्हाला आठवतंय? हा, मे बी मीच असेल. करेक्ट आहे, तुम्हीच म्हणला होता, बरोबर आहे. ओके, दोघांमध्ये फिरायला कोणाला जास्त आवडतं? ट्रॅव्हलिंग आवडतं? कार असेल, बाईक असेल, फिरायला कोणाला आवडतं? दोघांनाही आवडतं. व्हेरी गुड. तिला म्हणणं की तिला जास्त आवडतं फिरायला. ओके, मग स्वयंपाक कोण करतं घरी? स्वयंपाक करायला कोणाला आवडतो? ओके, तिलाच आवडतो स्वयंपाक, तुम्हाला नाही आवडत? काय काय करता? स्पेशालिटी काय?
बिर्याणी.
बिर्याणी, क्या बात आहे. सध्या डोहाळे जोरदार पुरवले जात आहेत, हो ना? व्हेरी गुड, मस्त. शॉपिंग कोणाला आवडतं जास्त? खर्च करायला आवडतो?
येस, बरोबर आहे. बट ऑब्विस आहे, कारण कोणाचा हक्क आहे शॉपिंग? बायकांचाच आहे, त्यामुळे बरोबर आहे. माझं प्रेम जास्त आहे असं कोणाला वाटतं दोघांमध्ये? कोणाचं प्रेम जास्त आहे? व्हेरी गुड, वा वा वा, इथे एकमत आहे. तिचं प्रेम जास्त आहे असं दोघांचं म्हणणं आहे. आणि भांडतं कोण जास्त मग? ओके ओके, त्यांचं लगेच उत्तर आलेलं आहे. अच्छा, ती भांडते असं दोघांचं म्हणणं आहे, पण भांडायचा हक्क पण शेवटी कोणाचा आहे? बायकांचाच आहे, हो की नाही? बरोबर. भांडण झालं तर माघार कोण घेतं? जाऊ दे कोण म्हणतं, सोडून दे कोण म्हणतं? किती सांभाळून घ्यायचं म्हणजे बायकोला काही आहे का बघा, किती सांभाळून घेतात. ती म्हणते की तुम्ही माघार घेता, ते म्हणतात तीच माघार घेते. Okay, very good. आता बाळ तुमच्याकडे येणार, या बाळावर प्रेम कोण करणारे जास्त? अच्छा, त्यांचं म्हणणे दोघं करणार आहे, तिचं म्हणणे की बाबा जास्त प्रेम करणार आहेत. ओके, बाळाचं नाव कोण ठरवणार आहे? काही ठरवलंय? ओके, आता ती म्हणते दोघं, ते म्हणते आता मी ठरवणार आहे नाव बाळाचं. ओके, आता बाळ येणार आहे, ते रात्री रडणार आहे, त्यामुळे उठावं लागणार आहे. कोण आधी उठणार? बघितलं ना, एकमेकांवर ढकलले. आता खरा प्रवास सुरू झालाय त्यांचा. ते म्हणतात ती उठणार, ती म्हणते ते उठणार. आता बघायचं कोण उठणार आहे खरं. पण नुसतं उठून चालणार नाही, डायपर पण बदलायचंय बाळाचं. कोण बदलणार? तिनेच बदलायचंय. तुझं काय म्हणणं आहे? ठीक आहे, मी बदलते असं तिचं म्हणणं आहे. पण तुम्ही उठणार, डायपर बदलणार, हेल्प करणार ना? करणार, करणार, नक्की करणार. आणि दोघं मिळून छान बाळाला सांभाळणार. शेवटचा प्रश्न, मुलगा का मुलगी? काय हवंय मनापासून, काय हवं असं वाटतंय? कन्फर्म आहे इकडे तेच पाहिजे. तुला काय हवंय? क्या बात, दोघांना सेमच हवंय, मुलगा हवाय. Very good. तुम्हाला मनापासून जे हवंय ते होऊ दे आणि छान हेल्दी बेबी होऊ दे अशी प्रार्थना आपण करूया. या गोड कपलला एकदा जोरदार टाळ्यांनी रिस्पॉन्स देऊया. Yes, thank you so much. चालेल, thank you. द्या.